गेल्या अनेक वर्षांपासून SHAHAD स्टेशन शेजारी मासे विक्री करणाऱ्या मासेमारांवरती रेल्वे पोलिसांची कारवाई, परंतु पोलिसांनी मासे विक्रेत्यांना दिला पंधरा दिवसांचा अल्टिमेटम. गेल्या पन्नास वर्षांपासून SHAHAD स्टेशन शेजारी SHAHAD गावातील कोळी बांधव SHAHAD स्टेशनच्या परिसरात मासे विक्रीचा व्यवसाय करत आहेत, परंतु रेल्वे प्रशासनाने त्यांच्यावर कारवाई करण्याचा निर्णय घेतला आहे. आज रेल्वे प्रशासनाने कारवाई करायला सुरुवात केली होती, परंतु महाराष्ट्र कोळी समाजाचे नेते देवानंद भोईर यांनी अधिकाऱ्यांशी चर्चा करीत आम्हाला मासेमारांना रेल्वेने किंवा महानगरपालिकेने पर्यायी जागा द्यावी आणि आपली कारवाई पूर्ण करावी, परंतु आम्हाला जोपर्यंत पर्यायी जागा देत नाही तोपर्यंत कारवाई करू देणार नाही, अशी मागणी रेल्वे प्रशासनाला केली आहे. रेल्वे अधिकाऱ्यांनी मासे विकणाऱ्या शिष्टमंडळाशी चर्चा करत येणाऱ्या पंधरा दिवसांचा वेळ मासेमारांना दिला आहे. जर पंधरा दिवसात ही जागा रिकामी केली नाही तर नक्कीच रेल्वे आपल्यावर कारवाई करेल, असे अधिकाऱ्यांनी मासे विक्रेत्यांना सांगितले आहे.
आज सुमारे पन्नास वर्षापासून हे आमचे मच्छीमार, इथले स्थानिक मच्छीमार व्यवसाय करतायत. सुमारे पंधरा दिवसापूर्वी, आठ दिवसा दहा दिवसापूर्वी एक नोटीस आली होती. नोटीस त्या नोटीसला उत्तर देण्यासाठी आमचे ॲडव्होकेट आहेत भावेश पाटील, हे मुंबईला जाऊन त्या कमिशनरशी चर्चा करून आले. पंधरा दिवसाची त्या लोकांनी मुदत वाढवून दिली होती. पंधरा दिवस तर आज दहा दिवस पण दहा दिवसच झालेत तरीसुद्धा रेल्वेवाले यांच्यावरती कारवाई करण्यासाठी आले होते. त्यांना एक विनंती केली आम्ही का ज्या अधिकाऱ्यांनी पंधरा दिवस दिले त्यांची बेल तुम्ही टाळून इथे दहा दिवस अगोदर दहा दिवस दिवसामध्ये इथे आले तर आम्हाला इथे कॉपरेट केलं पाहिजे आणि आमच्या लोकांना इथे पर्याय जागा म्हणून त्यांनी दिली पाहिजे ना. अमृत भारत म्हणून हा SHAHAD स्टेशन सुशोभीकरण करण्याचं काम चालू आहे आणि हे मच्छीमार आमचे छोटासा टोपली घेऊन पल्ला घेऊन इथे मच्छी विकत असतात. अतिक्रमण केले, अतिक्रमण यांचं काय आहे, यावी का कुठे बांधकाम केलं आहे का काय केले. आम्ही त्यांना सांगितलं कॉपरेट करा तुम्ही आम्हाला. पंधरा आठ दिवसात आमचे आमदार आहेत, कोळी समाजाचे नेते आहेत रमेशदादा पाटील, ते वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे, बोललेले आहेत. मग त्यांना सांगितलं आम्हाला तुम्ही कॉपरेट करा, जेणेकरून ह्या लोकांना कुठेतरी यांच्या उदरनिर्वाहावरती पोटावरती उपासमारीची वेळ येईल असं नाही आहे. कारण आज मोदी साहेबांनी सांगितलेलं आहे का गरिबांपर्यंत आपण सर्वांना न्याय देण्याचा प्रयत्न करूया आणि हे लोक अधिकारी मनमानी करतायत. हे मनमानी होता कामा नये, त्याच्याकरता एक आम्ही त्यांना विनंती केलेली आहे, त्यांना निवेदन दिलेलं आहे का दहा दिवसापर्यंत आम्हाला पर्याय जागा अधिकाऱ्यांशी माननीय रावसाहेब दानवे साहेबांशी आम्ही चर्चा करू, आम्हाला पर्याय जागा द्या, आम्ही सहकार्य करू, सुशोभीकरणाला आमचा कुठलाही विरोध नाही, आम्ही कॉपरेट करू. हो, पंधरा दिवस आम्ही चर्चा पर्याय तर मिळालीच पाहिजे ना. पन्नास वर्षापासून जर इथे ते लोक व्यवसाय करतात तर त्यांचा विचार केला पाहिजे ना. रेल्वेनी नाही सुचवली, परवा अजून दिलेच नाही, डायरेक्ट ते अतिक्रमण करा हे करायला आले होते, हटवण्यासाठी आले होते, म्हणून आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली. पण आता तूर्त ते थांबलेले आहेत. पर्याय द्यायलाच लागेल ना. स्थानिक लोकांच्या रोजगारावरती जर असं होत असेल तर आम्हाला आंदोलन करावं लागेल त्याच्यात.